औंढा नागनाथ येथील विलास काळे यांचा पतंजली योग पीठाकडून सत्कार. औंढा नागनाथ येथे पतंजली योग पीठाच्या वतीने विलास काळे यांचा सत्कार करण्यात आला. औंढा नागनाथ येथे पतंजली योगपीठाचे जीवन सभासद व विकास काळे यांनी स्वीकारल्याबद्दल पतंजलीचे महाराष्ट्र पूर्व प्रांत प्रभारी अनिल अमृतवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विलास काळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पतंजलीचे प्रांत सदस्य कुंडलिकराव निर्मले, पतंजली जिल्हा प्रभारी विठ्ठल सोळंके यांच्यासह पतंजलीचे पदाधिकारी ज्ञानदेव गुट्टे, बालासाहेब हरण, तानाजी जाधव, अनुरथ शिंदे उपस्थित होते. पतंजलीच्या आजीव सभासदास योगग्राम आयुर्वेद व नेचुरोपॅथी सेंटर, हरिद्वार येथे स्वामी रामदेवजी यांच्या उपस्थितीत योग प्राणायाम शिबिरासाठी उपस्थिती तसेच विशेष सवलतीसह पंचकर्म, विविध उपचार घेण्याची मुभा असते. विलास काळे यांनी आजीवन सभासत्व स्वीकारल्याने औंढा नागनाथ येथे सत्कार करून शुभेच्छा देताना पतंजलीचे अनंत जाधव, डॉक्टर राम जयस्वाल, मोहन पाटील आदींनी विलास काळे यांचा सत्कार करून अभिनंदन केले. न्यूज 91 मराठीसाठी श्रमिक मुळे, औंढा नागनाथ.